नमस्कार मित्रांनो, ration card धारकांसाठी महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तर शासनाच्या माध्यमातून एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर आता पुढील 3 महिन्याचे जे काही धान्य आहे ते तुम्हाला एकाच महिन्यामध्ये सोबत एकदाच मिळणार आहे. अशा पद्धतीचा निर्णय शासनाच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. काय आहे सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती महत्त्वाची वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. रास्तभाव दुकानांमधून ऑगस्ट 2025 पर्यंतचे अन्नधान्य 30 जूनपूर्वी उचलण्याचे आवाहन सरकारच्या माध्यमातून नागरिकांना करण्यात येत आहे. अशा पद्धतीची ही या ठिकाणी जे काही निर्णय आहे ते घेण्यात आलेला आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब गटातील लाभार्थ्यांना मोफत अन्नधान्य पुरवठा करण्यात येतो. आगामी पावसाळा व परिणामी पूर इत्यादी प्रतिकूल हवामान परिस्थितीमुळे अडथळे निर्माण होऊ शकतात. बऱ्याच वेळेस बऱ्याच गावामध्ये पूर जे काही येतात, मोठमोठे पुलाचं या ठिकाणी नुकसान होते आणि अशा परिस्थितीमध्ये जे काही सामान्य नागरिकांचं जीवनमान जे आहे ते या ठिकाणी विस्कळीत होऊ नये या पार्श्वभूमीवरती केंद्र शासनाच्या निर्देशानुसार सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट 2025 पर्यंतचे अन्नधान्य 30 जून 2025 पूर्वीच रास्तभाव दुकानांमधून वितरित करण्यात येणार आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांनी ऑगस्ट 2025 पर्यंतचे अन्नधान्य 30 जून 2025 पर्यंतच रास्तभाव दुकानांमधून उचलावे असे आवाहन अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने प्रसिद्धी पत्रकान्वये कळवले आहे. तर अशा पद्धतीचा हा ration card धारकांसाठी महत्त्वाचा असा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. येत्या काळामध्ये जी काही पावसाळा आहे आणि या पावसाळ्याच्या अनुषंगाने बरेच वेळेस जे काही या ठिकाणी मोठे नुकसान होतात, पूर येतात, पूर परिस्थिती येते आणि याच पार्श्वभूमीवरती ग्राहकांच्या जीवनमानामध्ये या ठिकाणी अडथळा निर्माण होऊ नये, त्यांचे जीवनमान विस्कळीत होऊ नये यासाठी हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तसेच आता जे काही परिपत्रक आहे ते मित्रांनो या संदर्भातलं एक महत्त्वाचं असं परिपत्रकसुद्धा काढण्यात आलेलं आहे, नोटीससुद्धा काढण्यात आलेली आहे. नोटीसमध्ये सुद्धा जी काही माहिती देण्यात आलेली आहे तुम्ही पाहू शकता. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांनी ऑगस्ट 2025 पर्यंतच्या अन्नधान्याची उचल रास्तभाव दुकानांमधून त्वरित करावी अशा पद्धतीचे आवाहन करण्यात येत आहे. तर आता तुम्हाला या जे काही जून महिन्यामध्ये जे आहे ते सर्व 3 महिन्याचं ऑगस्टपर्यंतचं जे काही धान्य आहे ते मिळणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.